नमस्कार, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दहा फेब्रुवारी, अकरा फेब्रुवारी आणि बारा फेब्रुवारी या तारखांदरम्यान महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरालगत किनारपट्टीलगतचा जो काही भाग आहे, जसं की आंध्र प्रदेश, तामिळनाडूची किनारपट्टी, या परिसरावर एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात दहा, अकरा आणि बारा तारखेला वेगवेगळ्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आपल्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तारखेला पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते, कोणत्या तारखेला ढगाळ वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये अलर्ट असणार आहे, कारण की काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील या दरम्यान बघायला मिळू शकतो. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दहा तारखेला म्हणजेच आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत, रात्री मध्यरात्रीनंतर काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे विदर्भाचा, नागपूर विभाग, नागपूरचा आसपासचा परिसर, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये काहीसा वातावरणात हळूहळू बदल होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील बघायला मिळेल. अकरा तारखेला पहाटे पहाटे म्हणजे अकरा तारखेला सकाळी आणि दहा तारखेला पहाटे मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत नागपूर विभाग तसेच नागपूर विभागाचा एकदम कडेचा पूर्वी परिसर या परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होऊन अकरा तारखेला सकाळी पूर्व भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये देसाईगंज, अंबाघर चौकी, मुरमगाव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. अकरा तारखेला दुपारपर्यंत हेच वातावरण थोडंसं इकडे तिकडे सरकेल. आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारपर्यंत वातावरणात बदल बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला अकरा तारखेला दुपारी आणि दुपारनंतर बघायला मिळेल. तसेच जो काही एकदम कडेचा पूर्व भाग आहे, पूर्वपट्टा आहे, या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हा पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, अकरा तारखेला इतरत्र देखील वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पूर्व भाग, चंद्रपूर, तसेच इकडं चिमूर, पावणी, शिंदेवाही या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. अमरावती विभागामध्ये यवतमाळ आणि आसपासच्या परिसरामध्ये अकरा तारखेला संध्याकाळी आणि रात्री पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी किंवा भाग बदलत हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. अकरा तारखेला एकंदरीत मित्रांनो जो काही नागपूर विभाग आहे या नागपूर विभागामध्येच पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतरच काही ठिकाणी सकाळीच पावसाची हजेरी लागेल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पूर्व भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. या दरम्यान मित्रांनो अकरा आणि बारा तारखेची जी काही रात्र असणार आहे, रात्री मध्यरात्री देखील नागपूर विभागामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतर देखील राज्याच्या बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये किंवा विखुरलेल्या स्वरूपात जसं की नाशिक आसपासचा परिसर, उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाडा, त्याचबरोबर आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. बारा तारखेला दुपारनंतर काहीसं वातावरण जरी कमी होणार असलं तरी पण नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता नागपूर, नागपूरच्या उत्तरी परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. या व्यतिरिक्त इतरत्र थोडंसं वातावरणात बदल बघायला मिळेल, काहीसं ढगाळ वातावरण राहील. नाशिक विभागामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तसेच कोकण विभाग, पुणे विभाग, मराठवाडा या परिसरामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. तशी मित्रांनो ज्या त्या तारखेला आपण अपडेट देणारच आहोत आहोत यामध्ये थोडाफार बदल झाला तर ज्या त्या तारखे सकाळच्या सातच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अपडेट मिळेल. तेरा तारखेचा अंदाज बघितला तर तेरा तारखेला वातावरण आहे ते निवळून जाणार आहे, कारण की जो काही कमी दाब आहे हा उत्तर पूर्व भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील देखील वातावरण आहे ते हळूहळू मोकळं होण्यास सुरुवात होईल. नागपूर विभागातील देखील पाऊस तेरा तारखेला कमी होऊन जाणार आहे. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता तेरा तारखेला नाहीच्या बरोबर असेल. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.